नमस्कार मित्र हो, Vinushree Erandoli मध्ये मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत अतिशय सुंदर अशी मराठी घोषवाक्ये आणि आपल्या घोषवाक्याचा विषय आहे पृथ्वी वाचवा. चला तर पाहू अतिशय सुंदर घोषवाक्ये. पृथ्वीवर नांदते जीवसृष्टी, मर्यादित वापरा खनिज संपत्ती. पृथ्वीवर नांदते जीवसृष्टी, मर्यादित वापरा खनिज संपत्ती. जेव्हा हिरवीगार पृथ्वी असेल तेव्हा शांत स्वस्थ जनता असेल. जेव्हा हिरवीगार पृथ्वी असेल तेव्हा शांत स्वस्थ जनता असेल. जंगल सुरक्षित ठेवा, धरतीचा विनाश हटवा. जंगल सुरक्षित ठेवा, धरतीचा विनाश हटवा. आरोग्य सौख्य नांदेल घराघरा, जर असेल निरोगी वसुंधरा. आरोग्य सौख्य नांदेल घराघरा, जर असेल निरोगी वसुंधरा. देईल तुम्हाला औषध पाणी, करा वसुंधरेची निगराणी. देईल तुम्हाला औषध पाणी, करा वसुंधरेची निगराणी. प्रदूषण करू नका, पृथ्वीला कष्ट देऊ नका. प्रदूषण करू नका, पृथ्वीला कष्ट देऊ नका. पृथ्वी वाचवा, जीवन वाचवा. पृथ्वी वाचवा, जीवन वाचवा. वसुंधरेला वाचवा, जीवन आनंदी बनवा. वसुंधरेला वाचवा, जीवन आनंदी बनवा. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल अवश्य लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.